आम्ही ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की दोन तीन महिन्यातच लगेच निवडणुका लागणार होत्या. त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढे वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही, तरी आपण आव्हान केलेलं होतं. आपल्याला असं वाटलं होतं की जे त्याच्यात बसत नाही ते अर्ज करणार नाही, परंतु काहींनी केलेलं आहे. आता दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही. अरे बाबा, कशाला आता कारवाई करायला निघतोय तू तर ना.
ज्यांना गरज आहे त्यांना पैसे मिळत नाहीत.
अरे मान्य आहे ना, चुकलं त्याच्यामध्ये, आता त्यांनी नको होतं करायला.
लाडकी बहीण योजनेत चूक झाली, अजित पवार यांची जाहीर कबुली. महायुती सरकारने निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच लाडकी बहीण योजना आणली होती. त्या योजनेमुळे महायुती पुन्हा सत्तेवरही आली. पण आता या योजनेबद्दल वादंग निर्माण झाला आहे. त्यातच लाडकी बहीण योजना राबवण्यात चूक झाली अशी जाहीर कबुलीच आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, दोन तीन महिन्यातच लगेच विधानसभा निवडणूक होणार होती. त्यामुळे घाईघाईत ही योजना सुरू केली गेली आणि अर्जदारांच्या पडताळणीसाठी वेळच मिळाला नाही. गरजू नाहीत अशा महिलांनीही योजनेचे पैसे घेतले आहेत. तरीही ज्यांनी पैसे घेतलेत आणि नंतर त्या अपात्र ठरल्या आहेत त्यांचे पैसे काढून घेणार नाही. आतापर्यंत अपात्र झालेल्या महिला: नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी सात लाख सत्तर हजार, संजय गांधी निराधार योजना दोन लाख तीस हजार, पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय एक लाख दहा हजार, चारचाकी वाहनांच्या मालक एक लाख साठ हजार, सरकारी नोकरी करणाऱ्या महिला दोन हजार सहाशे बावन्न. दोन महिन्यात दोन महिन्याचे तीन हजार रखडले. योजनेचा मे महिन्याचा हप्ता अजून बँक खात्यात जमा झालेला नाही. एकवीसशे रुपये द्यायचे तेव्हा द्या, पण दीड हजार तरी वेळेवर जमा करा अशी मागणी लाडक्या बहिणी करत आहेत. त्या पार्श्वभूमीवर मे आणि जून महिन्याचे मिळून तीन हजार रुपये येत्या दहा जून रोजी वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर देण्याच्या हालचाली सुरू आहे. लाभार्थीचे उत्पन्न किती, केंद्राला हवा किती? लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला निकषात बसतात का हे पाहण्यासाठी विविध पद्धतीने आणि विविध विभागाकडून माहिती घेतली जात आहे. आता उत्पन्नाची माहिती मिळवण्यासाठी थेट केंद्रीय अर्थ मंत्रालय मंत्रालयालाही विनंती करण्यात आली असल्याचे महिला व बालविकास विभागाकडून समजते.